राष्टशक्ती ई वे फोरम महाराष्ट्र व पॅन कार्ड मार्केटिंग यांच्या वतीने नोटांचा प्रचार केला जातोय. पॅन कार्ड क्लब मार्केटिंग बंद पडल्यामुळे सर्व मेंबर नोटा या चिन्हासमोरील बटन दाबून आपलं मतदान बजावणार आहेत. महाराष्ट्र राज्य व केंद्र शासन यांना वेळोवेळी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष कागदोपत्री पाठपुरावा करून देखील लोकांचे पैसे मिळाले नाहीत, म्हणून पूर्ण महाराष्ट्रातील पॅन कार्ड क्लब मेंबर नोटाला मतदान करणार आहेत. त्यांना कोणत्याही पक्षाने, सत्तेत असलेल्या किंवा नसलेल्या पक्षाने साथ दिली नाही, म्हणून ते नोटा या चिन्हाचा प्रचार पूर्ण महाराष्ट्रभर करतायत. आज नातेपुते येथील गारवा धाबा येथे राष्टशक्ती ई वे फोरम महाराष्ट्राचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधून पॅनोरॉम ग्रुप ऑफ कंपनीच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं कामकाज चालू असणाऱ्या कंपनीचे 18 वर्षाची कारकीर्द पाहून त्या कंपनीमध्ये आम्ही भविष्याच्या आमच्या मुलांच्या गरजा पूर्ण होण्यासाठी अतिशय काटकसरीनं तुटपुंज्या मिळकतीवरती जमा केलेला सर्व पैसा, आर्थिक पुंजी आम्ही त्यामध्ये जतन करून ठेवली आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं 18 वर्ष कामकाज करीत असणारी ही कंपनी अचानक गेल्या आज जवळजवळ 5 वर्ष पूर्ण होतील काही दिवसानंतर नुकतंच नवीन शासन सत्तेवरती आलं आणि या कंपन्यांना गालबोट लागलं, किंबहुना दृष्ट लागले असं म्हणावं लागेल आणि या कंपनीचे संपूर्ण व्यवहार, आर्थिक व्यवहार पूर्णपणे ठप्प झाले आणि त्यापासून गेली 5 वर्ष आम्ही आमच्या त्या मिळणाऱ्या दामदीडपट दामदुपटीच्या रकमेची अजूनही वाट पाहतो. अद्याप आम्हाला त्या कंपनीकडून, शासनाकडून कोणताही ठोस असा निर्णय मिळत नाही. आमची अशी मानसिकता झालेली आहे की खरोखरच आपले हे पैसे कंपनीने खाल्लेत की शासनाने खाल्लेत. आणि आमच्या कंपनीचे जे संचालक मंडळी होती किंवा जे ज्येष्ठ आमचे एजंट लोक होती, अशा सर्व वरिष्ठांनी शासनाच्या दरबारी किंबहुना महाराष्ट्र राज्याच्या संपूर्ण 48 खासदारांच्या घरामध्ये जाऊन घंटानाद आंदोलन करून, वेगवेगळे निवेदनं देऊन, आक्रोश आंदोलन करून आमच्या कष्टाच्या घामाच्या पैशाची मागणी केली असता अद्याप आम्हाला त्याला न्याय मिळाला नाही. आणि याच कारणामुळं आम्ही सर्व या गुंतवणुकीदाराचे, कंपनीचे ठेवीदार असतील, एजंट असतील, या कंपनीच्या ऑफिसचे कर्मचारी असतील, या सर्वांनी असा एक ठोस निर्णय घेतलेला आहे की येत्या निवडणुकीला, येत्या लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही जे आम्हाला कायद्यानं, घटनेनं आणि न्याय व्यवस्थेने किंबहुना निवडणूक आयोगानं जे नोटा म्हणून जो ऑप्शन दिलेला आहे तो नोटाचाच वापर करायचा. कोणताही पक्ष आमचा नाही, कोणताही प्रतिनिधी आमचा नाही, आमचा कोणावर रोष पण नाही असं आम्ही गृहीत धरून आम्ही आमचा उमेदवार म्हणून नोटाही निश्चित केलेला आहे आणि नोटालाच मतदान करण्याचा आम्ही ठामपणे भूमिका घेतलेली आहे. आता तरी शासनाने आमच्या या विचाराचा निर्णय घ्यावा एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
प्रतिनिधी सचिन रणदिवे, maharashtra news, माळशिरस.